अभिनेता सलमान खान हा अनेक कारणांनी कायमच कोणत्या ना कोणत्या कारणांनी चर्चेत असतो. आता एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली राजस्थानमधील काळवीट प्रकरण पुन्हा समोर आले आहे. त्यावर राज्य सरकारकडून अपील करण्यात आली होती. त्यानंतर न्यायालयाने सलमान खान आणि इतर कलाकारांना सुनावणीस हजर राहण्यास सांगितलं आहे. त्यामुळे सलमान खान आणि इतर कलाकारांच्या अडचणीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालचे काळवीट प्रकरण नेमकं काय आहे? सलमान खान आणि इतर कोणते कलाकार यामध्ये आहेत ज्यांच्यावर आरोप लावण्यात आलेले आहेत? या आणि इतर मुद्द्यांच्या आधारे हे सर्व प्रकरण या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेणार आहोत. नमस्कार, मी सुनील कोल्हे पाटील आणि आपण पाहताय sahyadri express. दरम्यान राजस्थान उच्च न्यायालयाने एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मधील काळवीट प्रकरणात शुक्रवारी निर्देश जारी केलेले आहेत. जवळपास सत्तावीस वर्ष जुन्या या प्रकरणात आता अठ्ठावीस जुलै रोजी उच्च न्यायालयामध्ये अभिनेता सलमान खान याच्यासह अभिनेता Saif Ali Khan, अभिनेत्री Neelam, Tabu, Sonali Bendre आणि दुष्यंत सिंह यांच्या अपिलावर सुनावणी होणार आहे. सलमान खान आणि संबंधित कलाकार राजस्थानच्या Jodhpur जिल्ह्यातील कांकणी गावात Hum Saath Saath Hain या हिंदी चित्रपटाचे शूटिंग करत होते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये या सर्व कलाकारांनी कांकणी गावाजवळ जंगलात शिकार केली होती आणि त्यात दोन काळविटांचा बळी गेला होता असे म्हटले जात आहे. काळविटाची शिकार करणे हे भारतीय वन्यजीव संरक्षण कायद्यानुसार गंभीर स्वरूपाचा गुन्हा मान गुन्हा मानला जात आहे. या प्रकरणात सलमान खान आणि इतर सहकलाकारांवरती शिकार केल्याबद्दल अनेक प्रकारचे असे आरोप लावले गेलेले होते. दरम्यान हे लोकप्रिय कांकणी काळवीट शिकार प्रकरण आहे, ज्यामध्ये सलमान खान व्यतिरिक्त अनेक स्टार्सचा नावं देखील यामध्ये समाविष्ट आहेत. या प्रकरणाची सुनावणी उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती मनोज गर्ग यांच्या खंडपीठासमोर झाली, ज्यामध्ये बिश्नोई समाज आणि राज्य सरकारने दाखल केलेल्या अपिलांचा विचार करण्यात आला आहे. या प्रकरणाबद्दल अधिक माहिती देताना बिश्नोई समाजाचे वकील महिपाल बिश्नोई म्हणाले की सर्व अपिलांची एकत्रित यादी केली जाणार आहे आणि आता सुमारे अठ्ठावीस जुलै रोजी याबाबतची पुढील सुनावणी केली जाणार आहे. हे प्रकरण राज्य सरकारकडून लिव्ह टू अपील अंतर्गत सादर करण्यात आले आहे. या सुनावणीमध्ये अभिनेता Saif Ali Khan, Sonali Bendre, Neelam आणि Tabu यांना निर्दोष घोषित करण्याविरोधात राज्य सरकारची अपील आणि सलमान खान प्रकरणातील अपील यांचा समावेश आहे. दरम्यानच्या काळात बिश्नोई गँगने सलमान खान यांना काळवीट प्रकरणात काळवीट प्रकरणात जीवे मारण्याची धमकी दिलेली होती. तेव्हापासून तसा हल्ला देखील करण्यात आलेला होता. तेव्हापासून राज्य सरकारकडून त्यांना पोलीस संरक्षण देण्यात येत आहे. दरम्यान लिव्ह टू अपील म्हणजेच अपील करण्याची परवानगी मागितली आहे. जेव्हा अपील करण्याची वेळ संपली असेल किंवा विशेष परिस्थिती न्यायालयाच्या परवानगीने अपील करणे आवश्यक असेल तेव्हा हे केले जाते. सलमान खानचे वकील हस्तिमल सारस्वत यांनी विनंती केली होती की या प्रकरणाशी संबंधित सर्व अपील उच्च न्यायालयात हस्तांतरित करावेत आणि एकत्रितपणे सुनावणी करावी, जेणेकरून खटल्याची सुनावणी लवकरच करता येईल. न्यायालयाने विनंती मान्य केली आणि अठ्ठावीस जुलै रोजी संयुक्त सुनावणीचे आदेश दिलेले असल्याचं देखील म्हटलं जात आहे. हे काळवीट शिकार प्रकरण एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये Hum Saath Saath Hain सिनेमाच्या शूटिंग दरम्यान घडलेला किस घडलेली घटना आहे. पाच एप्रिल दोन हजार अठरा रोजी सब ऑर्डिनेट न्यायालयाने सलमान खानला दोषी ठरवलं होतं आणि त्याला सुमारे पाच वर्षांची तुरुंगवासाची शिक्षा देखील सुनावलेली होती. तर त्याचे सह आरोपी इतर अभिनेते आणि एक स्थानिक रहिवासी दुष्यंत सिंह यांना निर्दोष घोषित करण्यात आलेले होते. त्यामुळे या निर्णयानंतर सलमान खानने सेशन कोर्टात शिक्षेविरोधात आव्हान दिलं होतं. त्याचबरोबर राज्य सरकारने सह आरोपी कलाकारांना निर्दोष घोषित केल्याच्या निर्णयाविरोधात उच्च न्यायालयामध्ये अपील दाखल केली होती. उच्च न्यायालयाने ही याचिका स्वीकारली आणि संबंधित पक्षांना नोटीस जारी केलेली आहे. दरम्यान आता या प्रकरणी पुढील सुनावणी ही सुमारे अठ्ठावीस जुलै रोजी होणार आहे. त्यामुळे या कलाकारा आता कशा प्रकारे या घटनेला सामोरं जातात हे पाहावं लागणार आहे. काळवीट शिकार प्रकरणाबद्दल सांगायचं झालं तर प्रकरणात सलमान खान, Saif Ali Khan, Tabu, Sonali Bendre आणि अभिनेत्री Neelam यांच्यावर शिकार प्रकरणी वेगवेगळे खटले दाखल करण्यात आलेले होते. या प्रकरणात सलमान खान मुख्य आरोपी आहे, तर इतर कलाकार सह आरोपी आहेत. त्यामुळे सत्तावीस वर्ष जुन्या या काळवीट प्रकरणात नेमके काय काय निर्णय न्यायालय घेणार हे पाहावे लागणार आहे. त्यामुळे अभिनेता सलमान आणि इतर कलाकारांचं टेन्शन मात्र वाढलेलं असणार आहे. या प्रकरणाबद्दल नेमकं तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला मात्र विसरू नका आणि आपल्या sahyadri express या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढल्या व्हिडिओमध्ये.